Hello friends, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत रव्याचे पापड कसे करायचे आहेत. तर एक चुलांगण मांडून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि त्यावर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आणि हे चुलीवर केल्यावर पापड खूप छान लागतात आणि गॅसही वाचतो. तोपर्यंत आपण काल रात्री रवा भिजायला घातलेला असतो, त्या रव्यातलं वरचं सर्व पाणी नितळून काढायचं आहे आणि हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे पूर्णपणे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पाणी नितळून काढायचं आहे. तोपर्यंत आपण गरम पाण्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हवरी घालून घेणार आहोत आणि हे मिक्स करणार आहोत. तोपर्यंत आपण जो रवा काढलेला असतो तो रवा एकत्रित करून घ्यायचा आहे. त्याच्यात असं बुडबुडे प्रकारचं आलं नाही पाहिजे. आणि आता गरम पाण्याचं हे आधान मोडून घ्यायचं आहे. आधान मोडताना गार पाण्याचा 2 ते 3 वेळा शिंतोडे गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता याला आधान मोडणं अशी प्रक्रिया म्हणतात. आणि त्यानंतर आपण हे हटून घेण्यासाठी एक बांबूचा यूज केला आहे. एका साईडने आपण रवा टाकायचा आहे आणि दुसऱ्या साईडने आपण बांबूने हलवून घ्यायचा आहे, ज्याने की आपल्या रव्याच्या मिश्रणामध्ये गाठी तयार होणार नाहीत. हे अशा प्रकारे आपण शिजवून घ्यायचा आहे रवा आणि बांबूने सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खालीही लागणार नाही. चुलीचा जाळ हा खूप मोठा असतो गॅसच्या जाळापेक्षा, त्यामुळे याला सतत हलवणे खूप गरजेचे असते. आणि गॅसपेक्षा चुलीवर जास्त पटकन प्रमाणात ही जे उन्हाळी काम असतं ते पटकन होतं. गॅसवर टाईम लागतो आणि गॅस खूप जातो, खूप म्हणजे खूप जातो. चुलीवर ही कामे पटकन होतात आणि ही कामे सकाळच्याच टायमिंगला केली पाहिजेत, 6-7च्या दरम्यान. कारण जर तुम्ही 6-7च्या दरम्यान ही कामे केली तर तुमची जे काही पण असेल काम, उन्हाळी कुरडई, पापड किंवा असे रव्याचे, पळीचे, साबुदाणा किंवा अजून काय असतील तर खिचे, हे जे आहे ते दुपारी आपलं ऊन येतं 10च्या आसपास, तर त्या उन्हात ही सगळं वाळून निघतात आणि दुपारी 2-3 नंतर तुम्ही परत उलटं करू शकता किंवा पलटी करू शकता ही पापडं. त्यामुळे तुम्ही ही सकाळी घातली तर संध्याकाळपर्यंत ही तुमचे पापडे वाळून तयार होतात. नाहीतर तुम्ही उशिरा घातलेस दुपारी तर पापड लवकर वाळत नाहीत आणि संध्याकाळी काय ऊन नसतं, फॅन लावा, हे करा, त्यापेक्षा आपण लवकर केली पाहिजेत. हे बघा इथे पातळ झालं आहे. व्हिडिओ दाखवण्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर गरम गरम पापड घातले तर हे अशा प्रकारे पांगणार आहे. थोडंसं गार होऊन द्यायचं तरच हे बघा असे पळीच्या आकाराचे पापड तयार होतील. त्यामुळे याला पळी पापड प्रकार असं म्हणतात. त्यामुळे गरम घालायची नाही, थोडंसं गार झालेच पाहिजेत, नाहीतर तुम्ही गरम गरम घालायला चालू करता तर ते होणार नाहीत. आणि गारही नाही, कोमटच म्हणता येईल. गार झाले तर ते पापड होणार नाहीत, त्याचा गोळा तयार होईल. तर अशा पद्धतीने कोमट असतानाच तुम्ही पापड घालायला चालू करा. आणि पापड घालताना जरा 2-3 लेडीज सोबतच ठेवा, कारण जास्त जर असेल तर ते एकाच लेडीजने घालायचे, लवकर उरकणार नाही. सो तुम्ही आसपासच्या शेजारीन वगैरे असतील किंवा तुमच्या घरातलेच असतील तर सगळे मिळून हे काम करा, कारण तुमचं कामही लवकर उरकेल आणि तुम्हाला पापड करण्यासही मदत होईल आणि आवडही निर्माण होईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःचेही करा आणि जर दुसऱ्याला हेल्प असेल तर त्याच्याकडनं स्वतःची हेल्प करून त्याची पण हेल्प करत राहा. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पळीचे पापड अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने घालू शकता. फक्त घालताना काय करायचं आहे की कोमट झाल्यावरच थोडंसं घालायचं आहे आणि कोमट झाल्यावर पटपट पटपट सगळे पळीचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर कसे वाटले माझे पळीचे पापड? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी व्हिडिओ टाकण्यास मला प्रोत्साहन येईल आणि एक्साइटमेंट वाढेल. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि लाईक पण करत राहा. काही जणं खूप व्हिडिओ पाहतात आणि लाईक करत नाहीत, तर लाईकही करा. तर हे बघा, अशा पद्धतीने आमचं लहान बाळ पण इथे पळीचे पापड घालत आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.